मी आज पोहोचली आहे भायखळ्याला. भायखळा हे स्टेशन आहे. 1 नंबर प्लॅटफॉर्ममधनं बाहेर आलो की समोरच्याच गल्लीत आपण गेलो की तिथे सर्व बॅगांची दुकान आहेत. तर ह्या बॅगांच्या एका शॉपमध्ये मी पोहोचली आहे. त्या शॉपचं नाव आहे स्टार बॅग अँड कव्हर्स म्हणून. तर इथे 15 रुपयापासून ते 250च्या रेंजमध्ये खूप सुंदर अशा बॅगा आहेत. तर आत्ता आपण ह्या शॉपमध्ये व्हिजिट करूया. चला तर मग. हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel Mumbai Chi Chedva, म्हणजे तुमची मुंबईची मुलगी Pallavi Salgaonkar. आज मी आली आहे भायखळा येथे. भायखळा येथे खूप सुंदर अशा रिझनेबल प्राइस मध्ये बॅगा भेटतात, त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. पण त्या बघण्यासाठी तुम्हाला माझा हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि बघितल्यानंतर माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे. तर मी पहिलं तुम्हाला छोट्यापासूनच स्टार्ट करते. तर ही जी पर्स आहे, छोटं छान असं पाउच आहे, हे फक्त आहे 15 रुपयाला. 15 रुपयामध्ये छान असं पाउच आहे. 2 कप्पे आहेत, 2 छान अशा सुंदर चैनी आहेत. तर हे जे पाउच आहे फक्त 15 रुपयाला. आणि ह्याच्यापेक्षा थोडं हेवी रेंजचा पाहिजे नसेल तर 15 नंतर इथे 20 रुपयाला स्टार्ट होतात ते. या सुंदर असे पाउच आहेत, 20 रुपयामध्ये पण छान आहेत. कलर तुम्हाला पाहिजे ते आणि तुम्हाला जेवढ्या क्वांटिटी पाहिजे त्या क्वांटिटी मध्येही इथे भेटतील. 2 पाउच आहेत आणि फोडून असे आहेत, सुंदर अशा मध्ये बघायचं असेल ना तर हे छान असे कलर आहेत. तुम्हाला जर एकदम घ्यायचे आहेत 1 डझन, 2 डझन, 3 डझन तर तशाही इथे आहेत अवेलेबल आणि कलर्सही अवेलेबल आहे. त्याच 20 वाल्या बघितल्या, ह्या 25 वाल्या आहेत. छान अशी वारली पेंटिंग आहे याच्यावर आणि ज्या ज्या साईज मध्ये ज्या कलर मध्ये पाहिजे त्याही आपल्याकडे इथे अवेलेबल आहे या शॉप मध्ये. खूप सुंदर असे आहेत. त्याच 20 आहे, कलरही खूप छान आहे. मी सगळ्या ओपन करून दाखवत नाहीये, तुम्हाला अशा कळाल्याच असतील कशा आहेत आणि कशा नाही. ही जी आहे ही 35 ला आहे. सुंदर अशी एक छोटस आपलं म्हणजे मोबाईल, छोटी पर्स राहू शकते असा हा ही पर्स आहे. आणि ही जी आहे पिंक मध्ये सुंदर अशी 40 रुपयाला आहे. छान आहेत ह्या सगळ्या बॅगा. हे बघा, मी जर दाखवल्या ना तुम्हाला तर सुंदर अशा या बॅगा आहेत. जसे मी आता दाखवली त्याचप्रमाणे ही 45 मध्ये खूप छान आहे. ही पण छान वाटते अशी, आपण हातात अशी हलवत पण नेऊ शकतो, आपल्या लहान मुलींनाही देऊ शकतो हातात घेण्यासाठी. त्याचबरोबर खणाचा जो कपडा असतो त्यामध्ये त्यांनी बनवलेली ही पण 45 ला आहे. सिंगल पीस जेवढे पण मी तुम्हाला दाखवले ते सिंगल पीस ची मी प्राइस सांगली आणि क्वांटिटी मध्ये पण तुम्हाला त्याच प्राइसने भेटणार. फक्त तुम्हाला ह्या शॉप मध्ये येऊन सांगायचे की आम्ही जे व्हिडिओ मध्ये बघितले ना तीच आम्हाला पर्स द्या आणि तीच प्राइस असणार. प्राइस ह्याच्यामध्ये काही चेंज होणार नाही.
तर आपण छोट्या पर्स तर बघितल्या आणि आपल्याला पोटल्यांचीही हौस असते लेडीज बोललं तर. तर किती छान आहे बघा या पोटल्या, सुंदर अशी ही पोटली आहे, हे बघा. त्याचबरोबर ही पिंक मध्ये पण आहे, 45 रुपीज मध्ये पोटली आहे छान अशी. आणि बघायला गेला ना तर ह्याच्या जर तुम्हाला थोडं फॅन्सी आयटम मध्ये पोटली पाहिजे नसेल तर ती पण अवेलेबल आहे. 55 ला ही सिंगल पीस, याच्यात ही क्वांटिटी तुम्हाला पाहिजे ते भेटेल. आणि ही 65 ला आहे, 65 ची बघा किती छान आहे. आणि ही एक सुंदर अशी आहे 45 ला आहे. ह्याच्यातही तुम्ही बघू शकता ही बटव्या टाईपच आहे, छान असे इथे लोलक आहे आणि डिझाईनही छान आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला अजून एक बटव्यामध्ये सुंदर अशी दाखवेन, ही बघा 75 रुपीजला आहे ही, खूप सुंदर आहे. आणि तुम्हाला सांगायचं झालं ना, ह्या सगळ्या बटव्यांमध्ये तुम्हाला 6 कलर भेटतील आणि 6 कलर मध्येच तुम्हाला इथे अवेलेबल भेटतील. त्याशिवाय 6 कलर परत तुम्हाला अजून एक्स्ट्रा घ्यायचे तर त्यांना तुम्ही तसं येऊन सांगितलं तर ते नक्की तुम्हाला प्रोव्हाइड करतील. पण बांगड्या तर अशाच ठेवतो कधी कधी, तर बांगड्यांसाठी पाउच आहेत, किती सुंदर आहे बघा. 65 रुपीज मध्ये इथे 2 खण दिले त्यांनी, हे आपण काढूही शकतो आणि परत आपण लावूही शकतो. तर ह्याच्यामध्ये 3 साईज अवेलेबल आहे, पण ह्यांचं कसं आहे, हे सिंगल पीस नाही देऊ शकत. ह्याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचंय तर क्वांटिटी मध्येच घ्यायचंय. हा एक दुसऱ्या साईज मध्ये अवेलेबल आहे, हा पिंक मी तुम्हाला दाखवला, त्याचबरोबर हा रेड आहे, ह्याच्यात थोड्या जास्त बांगड्या राहतील. हा मोठा जो आहे ना तो थोडा 80 रुपीजला आहे, साईजही छान आहे. आणि ह्याच्यामध्ये आहे ना बघायचं झालं तर आपल्याला 2 कप्पे भेटतात, हे बघा 2 कप्पे. आणि हे आपण रिमूव्हही करू शकतो, म्हणजे आपण काढू शकतो. आपल्याला एकत्र जरी ठेवायच्या झाल्या आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपण असं ठेवू शकतो. म्हणजे एक छान सेट ठेवण्यासाठी बांगड्यांचंही छान असं इथे सेट आहे. आणि ह्याच्यात गोल मध्ये पण आहे, या स्टाईल मध्येही तुम्हाला भेटतील. मी दाखवते मटका टाईप, हे बघा खूप छान आहे. हा जो छोटा मटका आहे ना अशा सरळ बांगड्या ठेवण्यासाठी, तर ह्याची प्राइस जी आहे ही 60 रुपये. मी थोडं ओपन करून दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल. खूप खोल असं आहे. ह्याची 70 रुपये प्राइस आहे. ह्याच्यातही आपल्या बांगड्या छान राहू शकतात आणि आतमधनं असे स्पंज आहे. आणि हा जो मोठा आहे 80 रुपयाला. जर कोणाला गोल मध्ये आवडत असेल गोल मध्ये, कोणाला स्ट्रेट पाहिजे नसेल तर स्ट्रेट मध्येही अवेलेबल आहे. मध्ये बघायची असेल ना तर मला ही खूप आवडली. जसं हल्ली आपल्या लेडीज पण वापरतात, जेंट्स पण वापरतात, त्यामध्ये या बॅग आहे. आणि या बॅगेची प्राइस मी पण शॉक झाली ऐकले तर 95 रुपीजला आहे फक्त. याच्यामध्ये वेगळे कलर तुम्हाला भेटतील, 12 कलर असतात. त्याचप्रमाणे इथे बघा छान अशी चैन आहे, आतमध्ये हा कपडा आहे आणि खूप खोल अशी आहे.
शॉपमध्ये डायरेक्ट आला तर तुम्हाला तसंच सांगता येईल, व्हिडिओमध्ये बघितलेले दाखवा म्हणून. तर ही आहे 95 ला ब्लॅक मध्ये. ही जी आहे ती 100 ला आहे. साईज पण तुम्हाला कळली असेल मी दाखवताना. आणि ही जी आहे ती 105 रुपयाला आहे. छान अशी कमरेची बॅग आहे जी आपण लावून जाऊ शकतो. एक छोटासा आपला कॅमेरा, मोबाईल किंवा पैसे किंवा आपण कुठे पिकनिकला वगैरे गेलो त्यासाठी ही खूप छान आहे ही कमरेला लावण्याची बॅग. आणि हिची प्राइस जी आहे ती 110 रुपये. ह्याच्यात कलर्स आपल्याला भेटतील. जे मी ज्या सगळ्या तुम्हाला छोट्या पर्स दाखवल्या 15 रुपयापासून ज्या स्टार्ट झालेल्या आहेत ह्यातल्या तुम्हाला कुठल्या आवडल्या हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा. त्याचबरोबर ह्या थोड्या अशा हात हँगिंगच्या आहे, ह्यातली तुम्हाला कुठली आवडली तेही मला सांगा. ह्याच्या आधीच मी तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये की कुठली तुम्हाला पसंत पडेल ते मला नक्की सांगा. आता ही एक सुंदर आहे, बांधणीचा कपडा आहे, त्याशिवाय ही ह्याला छान असा बेल्ट आहे आतमध्ये. ही लॉंग आपल्याला कमी जास्त ही ह्याची साईज करता येते. आणि ह्याची जी प्राइस आहे पर पीस 95. आणि या पर्स मधल्याच ह्या छान अशा कलरच्या पण आहे 95 मध्ये. किती सुंदर आहे बघा. आपण बाहेर विकत घ्यायला गेलो तर थोडी रेंज जास्त आहे, पण इकडे घेतल्या तर आपल्याला थोडं रिझनेबल पडेल, कारण ह्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, हे स्वतः पर्स बनवतात इथे. हे बघा किती सुंदर आहे. या सगळ्या 95 वाल्याच आहे. तुम्ही येऊन इथे तुमच्या चॉईस प्रमाणे डिझाईन, कलर हेही तुम्ही घेऊ शकता. ते ना ह्याच्यामध्ये टिफिन किंवा पाण्याची बॉटल हे ठेवण्यासाठी खूप छान असे आहे. आणि खरं सांगू का, हे जे पट्टे आहेत ना ते मी थोडे खेचून बघितले, कारण कसं ट्रेन मधनं येता जाताना आपल्याला माहिती आहे गर्दी कशी असते, त्यामुळे मी ह्याची शिलाई थोडी चेक केली की कशी आहे कशी नाही. नाही खूपच खरंच खूप छान त्यांनी शिलाई वगैरे केली आहे. त्याशिवाय चैनी आपण चेक करतो कधी काय घेताना, तर छान आहे. आणि ह्याच्या आतमध्ये ही अशी ही खोल आहे. 35 ला आहे ही जी पर्स आहे ना, ही 35 ला आहे. आणि ही थोडी मोठी साईज आहे, 45 ला आहे. आणि ह्याच्यामध्येच आपल्याला थोडं अजून जाड आणि व्यवस्थित अजून पाहिजे नसेल, साडी वगैरे आपण कुठे चाललोय किंवा एक दोन दिवसासाठी आपण बाहेर चाललोय तर त्याच्यासाठी ही छान मजबूत अशी बॅग आहे दादा. आणि याच्यामध्ये दोन आहे 60 मध्ये. ही बघा, ही थोडी साईज मोठी आहे, पट्टे आहेत ना हे थोडे पातळ आहे, त्यापेक्षा मी तर सजेस्ट करेन ह्याचे पट्टे जाड पण आहे आणि टिकाऊ मला वाटतात आहे. आपण साईज वर जाण्यापेक्षा ती जास्त कशी टिकेल ना ते मला जास्त आवडतं बघण्यात. लेडीजला साड्या ठेवण्यासाठी आपण काही ना काही बघत असतो, तर मी इथे शॉपमध्ये बघताना मला साडी ठेवण्याचे कव्हरही भेटले, पण हा कव्हर हा ट्रान्सपरंट आहे, पण ह्या कव्हरमध्ये फक्त आपण एकच साडी ठेवू शकतो. कुठे आपल्याला जायचंय आपण प्रेस वगैरे करून छान ठेवली तर एकच साडी आपण ठेवू शकतो. हे 20 रुपीजला आहे कव्हर.
हे जे दुसरं आहे, जे आपलं रेग्युलर आपल्या सगळ्यांकडेच मोस्टली असतं असं, ह्याच्यात आपण 4 किंवा 5 साड्या आरामशीर ठेवू शकतो. हे पण 20 रुपयालाच आहे ह्यांच्याकडे कव्हर. आणि जर सांगायचं झालं तर हे थोडं मोठं आहे, ह्याच्यामध्ये 6च्या वर आपण ठेवू शकतो साड्या. मला खोलून दाखवायला हे पण आवडेल, कारण मला बघायचं आहे स्वतःला पण ह्याच्यात किती साड्या राहू शकतात. हे 45 रुपीजला आहे. हे बघा, माझ्या मते 7 ते 8 साड्या ह्याच्यात आरामशीर राहतील. आणि जर याच्यापेक्षा जर मोठं घ्यायचं असेल तर ते 50 रुपीजला आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवलं ना, फक्त एक साडी राहू शकते आपण प्रेस केल्यावर. हे 20 ला. आणि त्याच्यामध्ये पण अजून तुम्हाला सेम पॅटर्न मध्ये असं ट्रान्सपरंट मध्ये पाहिजे तर तेही अवेलेबल आहे 45 रुपीज मध्ये. ह्याच्यातही 5 ते 6 साड्या राहतील. आणि हा जो मोठा आहे त्याच्यापेक्षा 55. आणि ह्याच्याला मजबूत मध्ये पाहिजे नसेल ना, जास्त काय टिकणार, आपण नेहमी महिला तेच बघत असतो की आपल्याला जास्त व्यवस्थित आणि जास्त काय टिकणारीच गोष्ट, माझ्या मते तरी मी बघत असते, तुम्हालाही मी सांगेन हे थोडं टिकणार आहे. आणि हे जाड पण आहे, ह्याचं प्लास्टिक ट्रान्सपरंट असलं तरी. आणि हे 95 रुपीजला आहे. त्याशिवाय ह्याला आहे ना आपण कुठे जात असलो तर आपण असं उचलूनही घेऊन जाऊ शकतो. ह्याच्यात साड्या किंवा अजून काही आपल्या मुलांचे कपडे भरले तरी आपण असं घेऊन जाऊ शकतो. आणि ह्याचे बेल्ट जे आहेत ना हे खूप मजबूत आहे आणि ह्याची शिलाई खूप छान आहे, चैनी तशीच आहे. हे बघा, अजून खूप ते मोठं होईल. 95 रुपीजला हे. ह्याच्यात माझ्या मते तरी दोन्ही साईडला आपण ठेवल्या तर 20 साड्या तरी बसतील, एवढं मोठं आहे. हा एक कव्हर आहे, हाही मला आवडला, खूप छान आहे. वरचा जो कापड आहे हा खूप जाड आहे, त्याशिवाय तो व्यवस्थित आहे. चैनही तुम्ही बघू शकता याच्या किती छान त्यांनी दिलंय. आणि हा 100 रुपीजला आहे. ह्याच्यातही आपण दोन्ही साईडला जर 5-5 जरी साड्या ठेवल्या ना तरी आरामशीर राहतील. हे बघा किती मोठा आहे आणि 100 रुपीज मध्ये ठीक आहे. आणि इथेही छान असं स्पॉन्ज वगैरे त्यांनी दिलंय. म्हणजे हा जो कपडा आणि हे जे प्लास्टिक आहे ना मोस्टली मला नाही वाटत खराब होईल. जसं मी मगाशी तुम्हाला हे थोडं हलक्यामध्ये दाखवले ना, हे मोस्टली आपल्या फाटतात जर आपण एक्स्ट्रा काय टाकायला गेलो तर, त्याच्यापेक्षा हे खूप छान आहे आणि मजबूत आहे. त्याशिवाय आपण जर ट्रॅव्हलिंगला वगैरे जातो तर हा शूजचा कव्हर आहे. ह्या कव्हर मध्ये आपण असे शूज टाकले आणि ठेवले आणि आपल्या बॅगेत जरी ठेवले ना तरी छान आहे. शूज साठी छान असा हा कव्हर आहे. तर तुम्हाला कोणाला जर शूजचा कव्हर रिक्वायर असेल तर तुम्ही येऊन इथे घेऊ शकता. 60 रुपये. हल्ली कसं होतं, मुलांच्या बॅगा एवढ्या हेवी होतात ना पुस्तकांनी वगैरे, तर त्यासाठी ह्या सुंदर अशा टिफिन बॅग आहे. आणि ही जी टिफिन बॅग आहे ही 55 रुपयाला आहे. आणि ह्या ज्या दोन आहेत छान आहे आणि जाड पण आहे, त्याशिवाय खोल पण आहेत बघा.
ह्या ज्या दोन्ही आहेत ह्या 75 रुपीजला आहे आणि मजबूत आहे. असं कसं असतं, लहान मुलं आपली नेतात तर कसं ते नेलं की लगेच तुटतात वगैरे, तर तसं काही मला या बॅगांचं दिसत नाही. त्याशिवाय कपडाही खूप छान आहे, कपड्याबद्दल प्रश्नच नाही बॅगेच्या. आणि आपण मेन काय बघत असतो, हे जे बंद असतात म्हणजे हे जे पट्टे असतात हे आपण बघत असतो, त्यांचे पट्टे खूप मजबूत आहे हे बघा. आणि आतमध्ये पण सुंदर असं त्यांनी कापड लावलंय, त्याशिवाय एक एक्स्ट्रा कप्पा आहे आणि बंद करण्यासाठी छान अशी त्यांनी झीप पण दिली आणि झीप पण चांगली आहे. अशा बॅग आल्या आहेत तर 130 रुपयाला आहे त्या बॅग. आणि ह्यामध्ये छान क्वालिटी कव्हर वगैरे छान आहे. हे बघा, हे बघा छान आहे ना. आणि किती हेवी सामान ठेवा, फाटणार नाही, तुटणार नाही, काहीच नाही. अशी बॅग आहे ट्रॅव्हलिंगची आणि ही फक्त 120 रुपयाला आहे, एवढी छान बॅग. त्याचबरोबर मी ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे असे कलर्स भेटतील, 3-4 पॅटर्न भेटतील, पण घेताना तुम्हाला जशी एक डझन किंवा 2 डझन असंच इथे ते देऊ शकतात, कारण त्यांचं कसं मॅन्युफॅक्चरिंगचं सिंगल पीस हे देत नाही अवेलेबल करून. त्याचबरोबर ही पण आहे, ही जी प्राइस 120 आहे, ही छान आहे आणि खूप मजबूत अशी बॅग आहे. हल्ली तर लेडीज जे आहेत ट्रेन मध्ये ही याच वापरतात येता जाताना. 110 मध्ये छान आहे आणि ह्याच्यामध्ये ना कपडाही खूप जाड आहे, आतूनही खूप अशी खोल बॅग आहे. आणि त्याचबरोबर थोडी असं कॉलेज वेअर साठी आपल्याला पाहिजे नसेल किंवा आपल्या मुलींना वगैरे पाहिजे नसेल तर ही अशी छान पॅरिसची बॅग आहे, ह्याचा कपडाही छान आहे, 120 ला आहे, खूप छान आहे ही पण. ही पण सेम तसंच आहे, आतमध्ये प्रत्येक कपडा हा छान आहे आणि मजबूत आहे. जे जे पट्टे आहेत ना खूप मजबूत आहे. 120 मध्ये खूप छान आहे ही बॅग. ही छान अशी मेकअप किट बॅग आहे, 180 मध्ये कलर अवेलेबल आहे. याच्या व्यतिरिक्तही कलर आहे, पण आता जस्ट माझ्या हातामध्ये हे जे दोन आहेत तेच मी तुम्हाला दाखवते. 120 मध्ये हा छान असा बँगल बॉक्स आहे. आपल्या भरपूर 3-4 सेट तरी राहतील असे. आणि ह्याच्यामध्ये साईज आहे लहान मोठे, त्याच्यापेक्षाही मोठे आहेत इथे. आणि इथे आपले कानातले पिन वगैरे या गोष्टी राहू शकतात. असे बँगलचे बॉक्स आहे. तर तुम्हाला ह्यापैकी कुठला बॉक्स आवडला ते मला नक्की सांगा. हा 120 ला आहे आणि हा जो आहे तो हा 140 ला आहे. खूप छान असे. तर ह्यातला दोघांमधला कुठला आवडला हे मला कमेंट करून सांगा. आणि या तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे सांगा. त्याचबरोबर तुम्हाला ह्या ज्या मी बॅग्स दाखवल्या ज्या 15 रुपयापासून स्टार्ट झाल्या आहेत त्या 200-250 पर्यंत आहे, तर तुम्हाला त्या कशा वाटल्या हेही मला नक्की सांगा. तुम्ही जर माझ्या ह्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्ही नक्की या शॉपमध्ये व्हिजिट करा. आपल्या रेंजमध्ये ज्या आहेत त्याच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलाय. तर आता मी तुमची रजा घेते. धन्यवाद.